हाय हॅलो मैत्रिणी, गुड मॉर्निंग. झाला का तुमचा चहा नाश्ता? मुलांचा आवरून मुलं स्कूलमध्ये गेले का? माझे आता तिघं पण गेलेले आहेत. मी त्यांचं पटपट पटपट आवरून त्यांना वाटं लावलेलं आहे. आणि मी काय केलं, ते गेल्याच्या नंतर आहे ना पूर्ण घराची साफसफाई केली, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. त्याच्यामुळे मी काय केलं, सगळं आवरून घेतलं आणि फरशी वगैरे पुसली. आणि हो की पा मी आत्ता आंघोळ केली, साडी घातली. छान वाटतं कधीतरी साडी घालायला. हे पा केस बी नाही विंचरले. मैत्रिणी, आजचा लुक माझा कसा दिसतोय ना मला ते कमेंटमध्ये सांगा. हे पहा कानातले पण खूप सुंदर वाटते तर हे पहा. चला मैत्रिणी, मी ना आता सगळं आवरलेलं आहे माझं. मला ना देवपूजा करून घ्यायची. मी तुम्हाला दाखवते माझे पूजेचे साहित्य. हे पहा, मला अजून देवपूजा करायची. ते मालक काय करीत असते तर सकाळी आंघोळ झाली ना ते फक्त दिवा लावित असते, त्यांना देवपूजा करायला टाईम नसतो, कधीतरीच करतात. आता ती मला देवपूजा करायची आहे. आणि हे पहा, महालक्ष्मीची पण मला पूजा चालू चालू ठेवायची आहे. चला मैत्रिणींनो, मी अगोदर देवपूजा करून घेते, कारण मी अजून चहा वगैरे काहीच नाही घेतलेला. फक्त सकाळी मी उठले तेव्हा एक ग्लासभर लिंबू पाणी घेतलेलं आहे. चला आता मी पटकन देवपूजा करून घेते. मैत्रिणींनो, माझी आता देवपूजा पण झालेली आहे आणि मी पूजा पण ठेवलेली आहे. चला मी आता तुम्हाला माझी ठेवलेली पूजा दाखवते. पहा माझी रोजची डेलीची देवपूजा. जिथं जिथं खाली जागा दिसते ना मैत्रिणींनो, तिथले मी गणपती आणि लक्ष्मी वगैरे खाली घेतलेलं आहे खालच्या पूजेमध्ये ठेवायला. चला आता मी तुम्हाला श्री महालक्ष्मीची पूजा दाखवते. झालेली आहे आता पूजा ठेवून. इथं ना मला मैत्रिणी व्हाईट रांगोळी कमी पडली होती म्हणून त्यामुळे ना अशी स्पष्ट दिसत नाही त्याच्यावरती काढलेली. आणि मी काय केलं तर अगोदर स्टीलचा तांब्या घेतला होता, पितांबरी नव्हती म्हणून. पण मी काय केलं, डबीतली थोडी खरडून खरडून काढून तो तांब्या घासून घेतला. पितांबरी संपलेली होती, मला आता ती बी संपली, लक्षात नाही राहिलं आणायचं, आणि रांगोळी बी नाही. आता मुलाला आणायला गेलं ना दोन्ही पण घेऊन येते. चला आता मैत्रिणींनो, पूजा वगैरे झालेली आहे. आता मी ना चहा करून पिते. मैत्रिणींनो, या चहा प्यायला. चहा प्यायला मी एकटीच आहे. घेऊ आपण सर्वजणी जोडीने चहा गप्पा मारत मारत. माझा आता चहा उकळलेला आहे, घेते वतून. कधी चहा पिणं असं झालं होतं, पण पूजा ठेवल्याशिवाय काय मला चहा घ्यायला येईना. पहा मी केवढा ग्लास भरून घेतलेला आहे चहाचा. दिवसभर जेवायला नसलं तरी चालन, पण चहा हा पाहिजेच. चहा प्यायलं ना एवढं फ्रेश वाटतं ना, फुल एनर्जी आल्यासारखी होते.
आत्ता बरं वाटलं बघा. मैत्रिणी, एवढे काम राहिले माझं अजून, धुणं भांडी पाठीमागं तसंच राहिलं आहे. पण म्हटलं आता अगोदर मी चहा घेते आणि नंतर धुणं भांडी करते, कारण गुरुवारी किती काम आवरलं तरी आवरत नाही. डबल पूजा, घरातली पूजा, ती पूजा, सगळ्यांचं आवरून द्यायचं. गुरुवारचा अख्खा दिवस कामात जातो. चला मैत्रिणींनो, मी ना तुम्हाला माझे कपडे आणि भांडे दाखवते किती राहिलेले धुयाचं. तर चला पहा, भांड्याचा पसारा किती पडलाय. मी सगळं आवरायच्या टायमाला ना घर मी सगळं पाठीमागं आणून ठेवत असते. आणि हे पहा कपडे, आज सगळे कपडे हातावरले तर मशीनवर काही कपडे नाही. तर चला पहा मैत्रिणींनो, आता माझे झालेले आहेत भांडे घासून. हे पहा कपडे वगैरे धुवून आज मी हातावरती कपडे धुतले आहेत आणि ही मशीन लावली साफ करायला. आता चला मैत्रिणींनो, मी आता थोडा वेळ जाणार आहे खाली गप्पा मारायला. मैत्रिणीचा कॉल आलता, काम आवरलं असलं तर ये गप्पा मारायला, खूप दिवस झाले खाली नाही आली तो. चला आता मी ना तुम्हाला तिथे गेले ना माझ्या मैत्रिणी मी दाखवते. चला मग आता मी पटकन केस थोडे विंचरते, कारण मध्ये गारच येते, थोडे उन्हाला बसून सुकवते. चला मग जाते मी. हाय हॅलो मैत्रिणींनो, हे बघा आत्ताच माझं घरातलं काम आवरलंय आणि आले ग्रुपमध्ये गप्पा मारायला. खूप दिवस झाले बाहेर आलेले. हे पहा, हे आमच्या जे जे आता ही फ्रेंड आहे, ह्या फ्रेंडला छोटं बेबी होणार आहे.
अयो.
त्या फ्रेंडची ती मम्मी आणि ती काकी.
मी आजीबाई होणार.
खूप हां, ही आजीबाई होणार आहे. खूप दिवसातून आले आज मी खाली गप्पा मारायला. मी कधीच येत नाही, पण हिचा फोन आला ये म्हणून त्याच्यामुळं आले मी. बाय गाई, चला आता मी चालले मुलाला स्कूलमधून आणायला.